श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 4 दिवसांनंतर नुसता पैसा, शुक्र करणार तूळ राशीत प्रवेश. या 3 राशींच्या व्यक्तींवर असणार देवी लक्ष्मीची कृपा. ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. नवग्रहांमध्ये शुक्र ग्रहाला धन, वैभव, आकर्षण, प्रेम आणि भौतिक सुखाचा कारक ग्रह मानले जाते. शुक्राच्या राशी परिवर्तनाचा काही राशींच्या व्यक्तींवर शुभ परिणाम पाहायला मिळतो. तसेच ज्या व्यक्तींच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो अशा व्यक्तींना आयुष्यात कधीही कुठलीच आर्थिक चणचण भासत नाही. त्याशिवाय अशा व्यक्तींचे प्रेम संबंध देखील उत्तम असतात. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह 18 सप्टेंबर रोजी त्याची मूळ त्रिकोण राशी असलेल्या तूळ राशीत प्रवेश करणार आहे, ज्याचा 3 राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. तर बघूया कोणत्या आहेत त्या 3 भाग्यशाली राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. या 3 राशींना शुक्र करणार मालामाल. मेष राशी. मेष राशीत शुक्र 7व्या घरात राहणार असून याचा प्रभाव मेष राशींसाठी सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न असेल. बँक बॅलेन्स वाढेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. करिअरमध्ये यश मिळेल. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. फक्त अति आत्मविश्वास बाळगू नका.
आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. आरोग्य चांगले राहील. नवीन प्रकल्प हाती येतील. आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतील. विद्यार्थ्यांकडून विद्याभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेत आपण यशस्वी व्हाल. कला लेखक वर्गास लिखाणाच्या माध्यमातून उत्तम प्रसिद्धीचे योग आहेत. विरोधकावर मात करण्यास काळ उत्तम आहे. मित्रमैत्रिणींकडून सहकार्य लाभेल. कुटुंबात आनंदी वार्ता मिळेल. मानसिक अवस्था उत्तम राहील. आपला आत्मविश्वास उंचावलेला असेल. कोणत्याही स्वरूपाच्या वादामध्ये मध्यस्थीची भूमिका घेऊ नका, अन्यथा स्वतःचे नुकसान करून घ्याल. अतिउत्साही व अविचारी घेतलेले निर्णय अंगलट येऊ शकतात. त्यानंतर वृषभ राशी. शुक्र वृषभ राशीच्या 6व्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींसाठी शुक्र चांगले फळ देणारा ठरेल. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. आनंदी वार्ता कानी पडतील. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. करिअरमध्ये चांगले यश मिळेल. आरोग्य चांगले राहील. मन प्रसन्न राहील. वैवाहिक जीवन सुखमय असेल. जोडीदाराबरोबर आनंदी क्षण व्यतीत कराल. मोठ्या जबाबदाऱ्या सहज पार पाडाल. मंगळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुमच्या जीवनात अधिक सकारात्मक ऊर्जा असेल. अशा स्थितीत तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. आर्थिक परिस्थितीबाबत मोठा निर्णय घेऊ शकता. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतूनही लाभ मिळू शकतो.
मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या मोठ्या इच्छा आणि स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवाल आणि तुमच्या कुटुंबावर पैसा खर्च कराल. या काळात मुलांच्या चांगल्या भविष्याबाबत कोणताही निर्णय घेतला जाऊ शकतो. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. लव्ह लाईफसाठी हा काळ चांगला असेल. अत्यंत शुभ आठवडा आहे. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना पदप्रतिष्ठा, मान सन्मान लाभेल. नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. नवनवीन कल्पना अंमलात आणाल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. केलेल्या कार्यातून उत्तम धनप्राप्ती होणार आहे. वाहन, घर खरेदीसाठी शुभ योग आहेत. व्यापारात धनवान होण्याचे योग आहेत. आकस्मिकपणे धनलाभ होईल. सांपत्तिक परिस्थितीत सुधारणा होईल. आचरण उत्तम राहिल्यामुळे लौकिकता वाढेल. अतिशय शुभप्रद घटना या सप्ताहात घडतील. वारस हक्काने धन व संपत्ती लाभणार आहे. कौटुंबिक पातळीवर संतुष्ट राहाल. पत्नीकडून विशेष सहकार्य लाभेल. संततीकडून आनंदाची बातमी मिळेल. व्यापारात भागीदारीत लाभ होतील. आरोग्य उत्तम राहील. मानसिक स्वास्थ्य लाभेल. प्रेमसंबंधांमध्ये जोडीदाराबद्दल प्रेमभावना वाढीस लागेल. कुटुंबातील वातावरण उत्साहवर्धक व आनंददायक राहील. व्यापारी वर्गाकरिता आर्थिक दृष्टिकोनातून सप्ताह उत्तम स्वरूपाचा आहे. त्यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीमध्ये शुक्र 11व्या घराचा स्वामी असून चौथ्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक चांगले परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. शिक्षणातील अडथळे दूर होतील. आयुष्यात सुख समृद्धी, भौतिक सुख प्राप्त होईल. कामाच्या ठिकाणी सहकार्याची मदत मिळेल. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे परत मिळतील. धार्मिक कार्यात मन रमेल. नव्या नोकरीची ऑफर मिळेल.
वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात चांगलं यश मिळू शकतं. नोकरदार लोकांना नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. जर तुमच्यावर काही कर्ज असेल तर तुम्ही ते या कालावधीत सेटल करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाच्या जोरावर बरंच काही साध्य करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या कामाचं खूप कौतुकही मिळेल. जर आपण यावेळी आर्थिक परिस्थिती पाहिली तर या कालावधीत आपल्याला चांगला आर्थिक नफा मिळेल. प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी लागणारं धाडस कमी पडते. अवघड काळात ना उमेद न होता मानसिक स्वास्थ्य सांभाळणे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांच्या गोड बोलण्यांवर विश्वास ठेवू नका. महत्त्वाचे निर्णय घेताना भावनेच्या आहारी न जाता खोल विचार करून परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घ्यावे. बोलण्यावर संयम ठेवा. तुमची मते कारण नसताना देऊ नका. नोकरीत सत्ता अधिकाराची पदे सांभाळताना कठोर निर्णय घ्यावे लागतील. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. मात्र हितशत्रूंचा त्रास तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडवणार आहे. व्यवसायात कष्ट दगदग वाढणार आहे. व्यवसायातील अडचणी सोडवण्यासाठी मित्रांची, भागीदारींची मदत घ्यावी लागेल. व्यवसायासाठी प्रवास होतील. कौटुंबिक खर्च होईल. शेअर्स अथवा अल्पमुदतीची गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कर्ज घेताना विचारपूर्वक कर्ज घ्यावे. मनातील शंका दूर ठेवाव्या लागतील. लेखक वर्गाकडून, कलाकाराकडून उत्तम कलेची निर्मिती होईल. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.